मी अखिल भारतीय छावा संघटनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील, राहणार उदगीर. आज अ, जे लातूरमध्ये घडलंय, आमचे विजयकुमार घाडगे पाटील प्रदेशाध्यक्ष यांनी रीतसर निवेदन देऊन तटकरे साहेबांना, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तटकरे साहेब यांना निवेदन देऊन समजावून सांगत होते की तुमचे अ, कृषी मंत्री भ- भवनामध्ये जर पत्ते खेळत असले तर आमचा शेतकरी राजा काय करायचा? ह्या विचारांना आम्ही त्यांना निवेदन देऊन रितसर बोलून आम्ही बाहेर येत असताना त्यांचे प्रदेशात युवाचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी आमच्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला बेहादान मारून आणि त्यांची बेइज्जत करून, हे लातूर जिल्ह्यामध्ये आता पहिली घटना आहे. लातूर जिल्ह्यामध्ये शरद पवार साहेब सुद्धा याला घाबरले होते, मुंडे साहेब सुद्धा याला घाबरले होते. हे तर तर- तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत, फुटलेले फुटलेले प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी येऊन लातूरमध्ये माज करू नये, तर छावा संघटना यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, सूरज चव्हाण यांना बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि रीतसरपणे व्हिडिओ बघणे, माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, रीतसर व्हिडिओ बघून कोण कुणाला मारले यांना अटक करून तडीपार करण्यात यावं, ही माझी विनंती आहे. आता विनंती नसून उद्या आमचा पुढचा वाटचाल महाराष्ट्रामध्ये भरपूर काही चालणार आहे. महाराष्ट्रामध्ये पूर्ण पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि उद्या आम्ही सकाळी ठीक अकरा वाजता शिवछत्रपती शिवाजी चौक उदगीर येथे सूरज चव्हाण यांचा पुतळा आणि